धरणगाव तालुक्याचे तहसीलदार श्री महेंद्र सूर्यवंशी यांनी काल बुधवार तेवीस जुलै रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास वाळू माफियांना पकडण्यासाठी थेट नदीपात्रात उडी घेतल्याचा थरारक प्रकार घडला. याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक आटपून धरणगावकडे परतत असताना बाबरी पुलावरून त्यांना नदीपात्रात काही वाळू माफिया वाळूची चोरी करत असल्याचं निदर्शनास आले. तात्काळ त्यांनी आपलं वाहन थांबवले आणि क्षणाचाही विलंब न लावता नदीपात्रात उतरले. पाणी जास्त असूनही महेंद्र सूर्यवंशी यांनी जीवाची पर्वा न करता थेट पाण्यात उडी घेऊन पोहत पोहत दुसऱ्या किनाऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न केला. तहसीलदारांना आपल्या दिशेने येताना पाहताच वाळू उपसा करणाऱ्या माफियांनी लगेच वाळू काढण्याचं काम थांबवलं आणि येथून तहसीलदार सूर्यवंशी यांनीही त्यांचा पाठलाग केला. पोल तहसीलदारांच्या या धाडसी कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.